वर्षा ऋतू आता संपलेला आहे आणि शरद ऋतूला आरंभ झालेला आहे. आकाश आणि नद्यांचं पाणी स्वच्छ होऊन वारा शांत झालेला आहे. समुद्रावरचं तुफान नाहीसं झालेलं आहे. चंद्र प्रकाश स्वच्छ आहे. नक्षत्रांनी वेष्टलेला पूर्ण चंद्र यादव गणासनी वेष्टलेल्या कृष्णाप्रमाणे शोभतोय. ऋतूमध्ये नवीन धान्य पिकून सर्वत्र समृद्धी आहे आणि नवान्य वक्षणविधी लोकांनी मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी केलेला आहे. राजा, याप्रमाणे आता नद्यांचं पाणी आणि स्वच्छ झाल्यानंतर सुवासिक अशा प्रकारच्या कमलावरून मंद आणि शीतलवायू वाहतोय आणि अशा वेळी आपल्या गाई गोपालांना बरोबर घेऊन आणि भगवान कृष्ण वृंदावनामध्ये आलेले आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर गाई चारत असताना भगवान परमात्म्यानं आपली सुस्वर अशा प्रकारची मुरली आणि वाजवायला सुरुवात केली. आता भगवान परमात्म्याची तो मुरली होती, त्याचा नाद होता, त्याच्या नादाचं वर्णन काय करावं. संत बोलतायत, तो नाद ऐकला. किती मधुर मधुर हा वाजवितो वेणू, किती मधुर मधुर हा
वाजवितो वेणू, किती मधुर मधुर हा वाजवितो वेणू,
हा किती मधुर मधुर हा वाजवितो वेणू, किती मधुर मधुर हा वाजवितो वेणू. ऐकता मन झाले तल्लीनो, मन झाले तल्लीनो तल्लीनो, वाजवितो वेणू. किती मधुर मधुर हा
वाजवितो वेणू, किती मधुर मधुर हा वाजवितो वेणू.
मुरलीचा नाद आणि त्या वेणुनादानं गोपिकांनाच नव्हे तर स्वर्गातल्या देवस्त्रियांना देखील मोह उत्पन्न झाला. पक्षी ध्यानस्थ ऋषीसारखे दिसू लागले. गायी कान उभारून कृष्णाकडे तटस्थ पाहू लागल्या. लहान वासरं देखील दूध पित असताना मुरलीचा नाद ऐकून त्यांच्या तोंडात घेतलेला दुधाचा घोट दोहो बाजूने गळत टाकून स्तब्ध उभे राहिले. ऐका, या मुरली नादनाचं चिंतन जेवढं आपण केलं तेवढं कमी पडेल. अगदी शांततेने थोडक्यात ऐका जरा, कारण तो मुरलीचा नाद आणि या गोपिकांच्या कानावर आपला गेला. आता आपण याचं सविस्तर चिंतन शेवटच्या प्रोग्राममध्ये, काल्याच्या कीर्तनामध्येही करू, पण या ठिकाणी चिंतनाचा विषय आहे की कोणी की स्वतंत्र. तर अशा सून या वर्गातली गोपिका, मुलगी या वर्गातली गोपिका आणि सासू या वर्गातली गोपिका या तिघांच्या अवस्थेचं वर्णन अगदी थोडक्यात आपल्याला एकेका प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. हा नाद ज्या वेळेला सासू या वर्गातल्या गोपिकांच्या कानावर गेला त्यावेळेला तिची अनुभूती ऐका काय आहे, ती काय म्हणते आहे. कारण या वेणूनादानं काय झालं, पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निचळ, तृणचरे लुप्त झाली, पुच्छ वाहोनिया ठेली. आता हा वेणूचा नाद आणि ज्या वेळेला सासू या वर्गातल्या गोपिकांच्या ज्ञानपर गोपिकेच्या कानावर पडला ना, त्यावेळेला ती कृष्णाशी काय बोलते आहे, ती म्हणते आहे, काना काना बंसरी बजाय गिरिधारी. ऐका, थोडक्यात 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 घ्या, चालू ठेवा तुमचं, कारण आपल्याला पूर्ण करायला वेळ नाही, पण चालूच ठेवा. काना काना बंसरी बजाय गिरिधारी, तोरी बंसी लागे मोकू प्यारी, काना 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 बंसरी बजाय गिरिधारी. कारण ज्ञान स्वरूप असल्यामुळे स्वतंत्र होती ती. ती म्हणायला लागली, कृष्णा वाजव तुझी मुरली. आता दुसरी होती मुलगी. मुलगी स्वतंत्र परतंत्र आहे. तिने काय विचार केला, ती म्हणते आहे, वृंदावनी वेणू कौनाचा माझे, वृंदावनी वेणू कौनाचा माझे. ती बोलते आहे, हा वृंदावनामध्ये वेणू वाजवणारा कोण आहे? वेणुनादे वेणुनादे गोवर्धनु गाजे, पुच्छ पसरोणे मयुरे विराजे. मला निश्चित वाटतंय हा दुसरा तिसरा कोणी नाही. पुच्छ पसरोणे मयूर विराजे, मज पाहता वाटती यादव राजे हो. कृष्ण नाही. पण आता तिसरी गोपिका, तिचं वर्णन आपण थोडक्यात वाजू. ती परतंत्र होती आणि परतंत्र असल्याच्या कारणास्तव आता ती विचार करायला लागली. ती म्हणायला लागली, कन्हैया कान्हा, कारण सासू जसे म्हणायचे कान्हा बन्सी बजाय, पण आता ही तशी म्हणू शकत नव्हती, कारण हिच्या अंतःकरणात वेदना व्हायला लागल्या. हिला कृष्णाच्या दर्शनाला जावंसं वाटत होतं, पण ती जाऊ शकत नव्हती, कारण ती परतंत्र होती. म्हणून तिने पहिली प्रार्थना कृष्णाला घरून केली की कृष्णा, तुझ्या या वेणुनादानं माझी अवस्था फार बिकट झाली, म्हणून तू एक काम कर, माझ्यावर कृपा कर आणि तुझा वेणू बंद कर. तिने बंद करत आहे, ती प्रार्थना करते, नको वाजवू कान्होबा मुरली, नको वाजवू कान्होबा मुरली, तुझ्या मुरलीने सुधबुध हरली, तुझ्या मुरलीने सुधबुध हरली, नको वाजवू कान्होबा मुरली, नको वाजवू कान्होबा मुरली. घरी करीत होते काम धंदा, येथेच मी गडबडली, नको वाजवू कान्होबा मुरली, नको वाजवू कान्होबा मुरली, नको वाजवू कान्होबा मुरली. ती म्हणले, कृष्णा तुझे मुरली बंद कर. अरे कृष्णा, तुझ्या या मुरलीनं काय झालं माहितीये तुला? मुरली नो हे केवळ केणे हरिरा माझा प्राण, संसार केला दाना दान, येऊनी हृदयी संचरली.
तुझा मुरली मुरली नाही, मुरली नाही केवळ बाण, तेने हरिला माझा प्राण, संसार केला दानादान आणि येऊनी हृदयी संचल. म्हणून कान्हा तुझी मुरली बंद कर बाबा. ऐका, आता या तिघांचे तीन वेगळे वेगळे भाग मी सांगितले. आणि अशा अवस्थेमध्ये ती गोपिका आणि भगवान कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी बोलते आहे. पण शेवटी आता त्यांनी विचार केला काय करावं, या कृष्णाच्या भेटीला तर आपण गेलंच पाहिजे. ऐका, कारण या तिघांमध्ये जी परतंत्र होती ना तिचीच अडचण होती, ती कर्मप्रधान होती. भक्ती करताना या कर्मप्रधान जीवाचीच अडचण आहे, कारण त्याचं काम सुटत नाही. काम सुटतं का आपलं? आणि काम सुटल्याशिवाय भक्ती भेटत नाही. मग कर्म आपला पाठीशी लागलं, कर्म आपलं सुटत नाही, ज्याला काम नाही ते बिचारे येऊन बसला. बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय काम धंदे आहे का? हे तुम्ही म्हणता का, हे आम्ही म्हणता का, हे लोक म्हणता की त्यांना काय काम आहे? खरं आहे, ज्याला काम नाही त्याचा काम गेला तो येतो. काम शब्द डबल अर्थाने वापरला. काम म्हणजे ज्याच्या अंतःकरणातल्या विषयाच्या इच्छा समाप्त झाल्या आणि ज्याला आपल्या आत्मकल्याणाची आंतरिक तळमळ निर्माण झाली, आणि तो तुकाराम महाराजांना काम नाही काम नाही आणि झालो पायी रिकामा. ऐका, आणि मग तोच परमार्थ साधना करू शकतो. या गोपिकेने विचार केला, कृष्णाला तर भेटलं तर पाहिजे, जाता तर येणार नाही, कारण घरात तर सासू आहे आणि सासू खाष्ट आहे, काय करायचं? मग तिने म्हटलं असू दे, आपली सासू किती चालाक असली तरी तिच्या सहवासात राहून आपण काही आता कमी बनलो नाही, कारण तिची संगत झाल्यामुळे ही बनली. मग हिने काय केला विचार की सासूला खरं बोललं तर आपली सासू काही गोत घेत नाही आणि खऱ्याची दुनिया असली, म्हणून तिने काय केलं, घरामध्ये जेवढे पाण्याने भरलेले घडे होते ते सर्व उलंडून टाकले, रिकामे केले. आणि मग आली आपल्या सासूच्या जवळ म्हणाली, सासूबाई आत्याबाई, अगं घरात पाण्याचा थेंब नाही आता सासू काही इथं स्वागत करीन का? नाही. सासूने लगेच म्हटलं, मूर्ख कुठले, कळतं का तुला काय आली मला सांगत? हा, घे घडा आणि जा यमुनेच्या तीरावर. तिला जे परवानगी पाहिजे होती तिने ती अशी काढली आणि मग हिने तो घडा घेतला, निघाली, भरला. उलंडोनी रीता खटी घट, वीस पाणी अशी गोविंदाची चट, चाले धडधडा ओसंडोनी वाट, आणि पाहे परतोनी उभा तोची नीटो. त्या ठिकाणी तो बाबा उभा होता वृंदावनामध्ये. कसा उभा होता तर त्याचं स्वरूप वर्णन आलेलं आहे पुढे. तो काय सामान्य होता का? ऐका, त्याचं रूप वर्णन त्या ठिकाणी केलं. राजस सकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया लोपलिया, राजस सकुमार मदनाचा पुतळा. असा भगवान कृष्ण परमात्मा काय स्वरूप आहे त्याचा ऐका. मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे, कुंडल शोभे खाना, कुंडल शोभे खाना. मनमोहन मनमोहन मुरली वाला नंदाचा अलबेला, मनमोहन मुरली वाला नंदाचा अलबेला. असा भगवान परमात्मा उभा आहे तिथे वृंदावनामध्ये. कसा उभा आहे ऐका, त्याचं उभं राहण्याची अवस्था कशी आहे. देहुडा चरणी वाजवितो वेणू. देहुडा चरण आहे त्याचे, एक पाय सरळ आणि एक पाय आता आडवा केलेला आहे, दीड पाय झाला आहे तिथे. देहुडा चरणी वाजवितो वेणू, गोपिका रमणो स्वामी माझा, देखी लागे माये यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिकेच्या. असा तो भगवान कृष्ण परमात्मा आता त्या घडा घेऊन येणाऱ्या ज्या गोपिका होत्या त्यांनी तिथे आल्यानंतर त्याला पाहिलं. अजून त्याचं वर्णन एका वाक्यात अजून सांगतो, कसा पाहिला त्यांनी. यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी, बाबा वाजवितो बासरी, बाबा वाजवितो बासरी, बाबा वाजवितो बासरी.
कृष्ण दर्शनाकरता येणाऱ्या गोपिका आणि त्या मुरली वादनाच्या लीला वर्णन करताना आणि त्या ठिकाणी आता तन्मय झाल्या.